श्री शांताराम मोरे, श्री विजय रहांगडाले, श्री सुनील राऊत, डॉक्टर तुषार राठोड.
मी शांताराम सीताबाई तुकाराम मोरे विधानसभेचा सदस्य म्हणून निवडून आलो असल्याने गांभीर्यपूर्वक प्रतिज्ञा करतो की कायद्याद्वारे स्थापित झालेल्या आहे अशा भारतीय संविधानाबद्दल मी खरी श्रद्धा व निष्ठा बाळगीन, भारताची सार्वभौमता व एकात्मता उन्नत राखीन आणि आता जे कर्तव्य मी हाती घेणार आहे ते निष्ठापूर्वक पार पाडीन. जय हिंद, जय महाराष्ट्र.
श्री विजय रहांगडाले, श्री सुनील राऊत, डॉक्टर तुषार राठोड, श्री नितेश राणे.
मी विजय भरत.